रेल्वे प्रवासाला सुरक्षित मानलं जातं, पण पालघरजवळ घडलेली ही घटना या सुरक्षिततेवर प्रश्न उभं करते. पश्चिम रेल्वेच्या अवंतिका एक्सप्रेसमध्ये एका प्रवासी महिलेवर दुसऱ्या महिलेने हल्ला केला. इतकंच नव्हे तर तिला धारदार वस्तूने जखमी केल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. ॲडव्होकेट शीतल शरद भोसले या इंदोरला जाण्यासाठी जनरल डब्यातून प्रवास करत होत्या. सकाळच्या वेळेत गाडी पुढे निघाल्यानंतर शीतल भोसले यांच्या डब्यातील एका महिलेबरोबर वाद झाला. वादाची तीव्रता इतकी वाढली की त्याचं रूपांतर थेट हाणामारीत झालं. अचानक त्या महिलेने धारदार वस्तूने शीतल भोसले यांच्यावर हल्ला केला. त्यांच्या मानेवर वार करण्याचा प्रयत्न झाला, मात्र त्यांनी तो चुकवला आणि तो वार त्यांच्या हातावर बसला. त्या जखमी झाल्या. घटनेनंतर गाडी वापी रेल्वे स्थानकात थांबली तेव्हा शीतल यांनी होमगार्डकडे मदत मागितली, पण त्यांच्या म्हणण्यानुसार तिथे कोणतीही मदत मिळाली नाही. अखेर हेल्पलाईन नंबरवर संपर्क साधत त्यांनी तक्रार नोंदवली. त्यानंतर वलसाड रेल्वे स्थानकात रेल्वे पोलिसांनी कारवाई करत हल्ला करणाऱ्या महिला आणि तिच्यासोबत असलेल्या पुरुषाला ताब्यात घेतलं. शीतल भोसले यांना प्राथमिक उपचार देण्यात आले आहेत. ही घटना पालघर लोहमार्ग पोलीस ठाण्याच्या हद्दीत घडली. तर रविवारी सकाळी शीतल यांनी पालघर स्थानक गाठलं आणि पोलिसांनी त्यांचा सविस्तर जबाब नोंदवला. या घटनेप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला असून दोघांनाही अटक करण्यात आली आहे. रेल्वे प्रवासादरम्यान घडलेली हिंसक घटना केवळ धक्कादायक नाही, तर महिलांच्या सुरक्षेचा गंभीर प्रश्न पुन्हा एकदा अधोरेखित करतोय.